नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या स्कॉलरशिप मधील गणित बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ एवढा महत्त्वपूर्ण आहे की जर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला स्पर्धा परीक्षा इयत्ता सातवीची स्कॉलरशिपची जी परीक्षा होणार आहे या परीक्षेच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचे असे गणित आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता सुरू करतोय आपण आजचं आपलं पहिलं गणित. बघा विद्यार्थ्यांनो, आपल्या स्कॉलरशिप इयत्ता सातवीचं स्कॉलरशिप हे यावर्षी विद्यार्थ्यांसाठी नवीन आलेलं आहे आणि आपल्याकडे वेळही खूप कमी आहे. कमी वेळेमध्ये दमदार तयारी जर तुम्हाला करायची असेल तर गरुड झेप क्लासेस मुरुड या युट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या. चला विद्यार्थ्यांनो, आज पहिलं गणित काय आहे ते बघूया. 3 अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या व 2 अंकी लहानात लहान मूळ संख्या यांच्या बेरजेत कोणत्या संख्येचा वर्ग मिळवल्यास 32 या संख्येचा वर्ग मिळेल. गणित अतिशय किचकट वाचताना वाटतंय, पण जर आपण त्याची उकल व्यवस्थितपणे केली तर अगदीच लवकर आणि कमी वेळामध्ये तुमच्या लक्षात येणार आहे. बघा, 3 अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या. आता मला सांगा विद्यार्थ्यांनो, 2 अंकामध्ये मूळ संख्या कोणती आहे, मोठ्यात मोठी कोणती आहे आणि आपल्याला ते माहिती असणं गरजेचे. बघा आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, मोठ्यात मोठी मूळ संख्या घ्यायची आहे की नाही, मोठ्यात मोठी 3 अंकी मूळ संख्या आहे ना, 3 अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या, मोठ्यात मोठी मूळ संख्या कोणती असेल विद्यार्थ्यांनो ती मोठ्यात मोठी मूळ संख्या, तर 997 ही मोठ्यात मोठी 3 अंकी मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, यांच्या बेरजेत बघा नंतर आपल्याला 2 अंकी लहानात लहान मूळ संख्या घ्यायची आहे. 2 अंकी लहानात लहान मूळ संख्या कोणती आहे बघा, 2 अंकी लहानात लहान, तुम्हाला माहितीच आहे ना, 2 अंकी लहानात लहान मूळ संख्या कोणती आहे विद्यार्थ्यांनो, कोणती, 11 आहे, बरोबर आहे. तर या संख्यांच्या बेरजेत आता यांची बेरीज करायची आहे, या संख्येच्या बेरजेमध्ये, ठीक आहे, 7 आणि 1 8, 9 आणि 1 10, 10 ला 0, हाताला 1 आणि 10, या संख्येच्या बेरजेत कोणत्या संख्येचा वर्ग मिळवल्यास 32 संख्येचा वर्ग मिळेल. आता मला सांगा विद्यार्थ्यांनो, अशा गणितात काय करायचं, अगोदर आपल्याला 32 या संख्येचा वर्ग माहिती असणं गरजेचं आहे. आता 32 चा वर्ग किती आहे तुम्हाला माहितीच असेल, तरी जर तुम्हाला माहिती नसेल तरी तुम्ही ह्या ट्रिकने करू शकता. पण 32 चा वर्ग आहे विद्यार्थ्यांनो 1024, ठीक आहे. 2 दोन्ही 4, 3 दोन्ही 6 आणि नंतर 3 दोन्ही 6 आणि 3 त्रिक 9 यांची बेरीज करा, 4 4 6 6 12 2 हातचा 1 9 आणि 1 10. तर 1024 हा आपला 32 या संख्येचा वर्ग मिळेल असं सांगितलेलं आहे. हा आहे 32 या संख्येचा वर्ग. मग याच्यामध्ये अशी कोणती संख्या मिळवायची आहे ज्यामुळे आपल्याला कोणत्या संख्येचा वर्ग, ठीक आहे, कोणत्या संख्येचा वर्ग मिळवायचा आहे. मग अशा गणितामध्ये काय करायचं असतं बघा, जी काही आपली 32चा वर्ग आहे तो 32चा वर्ग आणि हे 1008, तर या मोठ्या संख्येतून ही छोटी संख्या आपल्याला काय करायची आहे, वजा करायची आहे. 1024 मधून जर आपण 1008 वजा केले तर आपल्याला नक्कीच ती संख्या मिळणार आहे. बघा 4 मधून 8 जात नाहीयेत, आपण वजाबाकी हातच्याची शिकलेलो आहे. 14 मधून 8 गेले, किती राहिले, 9, 10, 11, 12, 13 आणि 14, 6 राहिले. एक अशी एक, त्याच्यानंतर हा शून्य हा शून्य शून्य येणार आणि 1 मधून 1 गेला 0, तर 16. ठीक आहे. मग आता हा 16 कशाचा वर्ग आहे बरं, 16 कशाचा वर्ग आहे, तर 16 हा आपल्याला 4चा वर्ग आहे हे माहितीच आहे. मग याचा ऑप्शन काय असेल, पर्याय क्रमांक 3. अतिशय सोपं हे गणित आहे विद्यार्थ्यांनो. चला विद्यार्थ्यांनो बघूयात, अगोदर आपण काय करूया, 1 ते 30 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज करूया. बघा 1 ते 30 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज 30 कंसात 30 अधिक 1 भागिले 2. ठीक आहे, मग किती झाले बघा बरं, हे 30 आणि 31 म्हणजे काय झाले, 30 गुणिले 31 भागिले 2, बे एक बे, बे एक बे, एक उरला बे पंच 10, म्हणजे काय झाले 15 गुणिले 31 बरोबर 465. हे झाले 1 ते 30 पर्यंत, 1 ते 10 पर्यंतच. याच पद्धतीने आपल्याला 1 ते 10 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायची आहे. 10 कंसात 10 अधिक 1 भागिले 2. ठीक आहे, म्हणजे काय येईल, 10 गुणिले 11 भागिले 2, बे एक बे, बे पंच 10 म्हणजे 11 पाची 55. ठीक आहे, मग हे 55 हे 465 मधून आपल्याला मायनस करायचे आहेत. 465 भागिले 465 वजा 55, 5 मधून 5 गेले 0, 6 मधून 5 गेला 1 आणि 4 अशी 4, तर किती संख्या येणार आहे विद्यार्थ्यांनो, 410. तर ऑप्शन काय मिळाला आपल्याला, पर्याय क्रमांक 1. चला विद्यार्थ्यांनो बघूयात गणित क्रमांक 3, यामध्ये काय विचारलेलं आहे, 500 या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसे लिहिले जाते. आता विद्यार्थ्यांनो रोमन संख्येचा अभ्यास आपण इयत्ता 5वीच्या क्लासमध्येही केलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला रोमन हे सर्व प्रकारे व्यवस्थित लिहिता येतं. तर 500 साठी आपल्याला डी हे चिन्ह घ्यावे लागणार आहे, म्हणून याचा पर्याय येणार आहे पर्याय क्रमांक 3. त्याच्यानंतरचं गणित बघा काय आहे ते, 24 या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हाचे रोमन संख्या चिन्हात लेखन कसे कराल. आता विद्यार्थ्यांनो आपल्याला रोमनचा एक नियम माहिती आहे की ज्या वेळेला 10च्या पुढे अंक सरकलेला असतो त्यावेळेला किंवा 50च्या पुढे, म्हणजे ज्या वेळेला 2 अंकी संख्येचा आपण रोमन लिहित असतो त्यावेळेला त्या छोट्या मोठ्या संख्येचे छोटे छोटे भाग आपल्याला करावे लागतात, आहे की नाही. मग आता 24 चे भाग कसे करावे लागतील, 10 अधिक 10 अधिक 4 या पद्धतीने आपल्याला लिहावं लागणार आहे. आता मला सांगा आपण 10 साठी रोमन मध्ये काय लिहितो, एक्स लिहितो, दुसऱ्या 10 साठी परत एक्स आणि 4 साठी काय लिहितो आपण, I V. तर असं जे चिन्ह असेल ते आपलं रोमनचं चिन्ह असेल आणि असं चिन्ह आपल्याला भेटतंय बघा पर्याय क्रमांक 4 मध्ये है ना, सॉरी I V X X I V. तर कुठं भेटतं ते? पर्याय क्रमांक 2 मध्ये. तुम्हाला खूप कन्फ्युजन करणारे प्रश्न आहेत किंवा ओघामध्ये आपण काहीतरी नजर चुकीने, आता माझ्याकडूनही झालं होतं, आपण पर्याय क्रमांक 4 ला गोल करणार होतो, पण तुम्ही व्यवस्थित पाहायचं आहे. तर याचं ऑप्शन भेटते आपल्याला पर्याय क्रमांक 2. चला विद्यार्थ्यांनो, पुढचं गणित बघूयात आपण. जी काही संख्या पुढील पैकी कोणत्या बेरजेचे उत्तर, हे एक रोमन अंक दिलेला आहे आपल्याला, आहे की नाही, आणि ते आहे असं विचारलेलं आहे आणि त्या संख्या दिलेल्या आहेत आपल्याला रोमन मध्ये आणि त्याची बेरीज विचारलेली आहे. आता विद्यार्थ्यांनो, आता याची उकल कशी करायची आहे आपल्याला? अगोदर आपल्याला काय करायचंय, ह्या संख्येची फोड करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ऍक्च्युअल संख्या किंवा आपल्या इंटरनॅशनल नंबर मध्ये ही संख्या आपल्याला व्यवस्थितपणे लिहिता येणार आहे. काय आहे? एल प्लस एक्स एक्स म्हणजे 10 10 आहे की नाही, प्लस व्ही आय आय आणि आय, हे झालं. ठीक आहे. एल म्हणजे काय आहे विद्यार्थ्यांनो? 50 आहे. प्लस काय करायचं, हे एक्स म्हणजे काय आहे? 10 प्लस 10 प्लस आता व्ही जे आहे ते काय आहे बघा, 5 आहे आणि हे 1 2 आणि 3 आहे, आहे की नाही. म्हणजे काय करायचं, 5 आणि 3 असं आपण घेऊ शकतो किंवा 1 1 1 असं पण आपण घेऊ शकतो, पण आपल्याला माहिती आहे की या पद्धतीने 3 हा अंक लिहिला जातो. ठीक आहे. तर मग ह्यांची बेरीज करून बघूयात. 50 60 70 5 75 आहे की नाही, आणि हे 3 75 आणि 3 किती झाले, 78 झाले. म्हणजे ही जी बेरीज आहे ती 78 अशी आहे. तर बघा असं आपल्याला कुठे भेटतंय की आपल्याला काय करायचंय, हे 50 आणि हे 50 60 आणि 70 आणि परत हे जे आहेत ते 78, म्हणजे हे 5 आणि 3 8 आहे. तर एवढं यासाठी काय लिहिलेलं आहे बघा, एल एक्स एक्स प्लस, ठीक आहे, 50 60 आणि 70 हे आपण घेतलेले आहेत. आणि आता व्ही आय आय, तर 50 म्हणजे हे जे आहेत ते किती आहेत, 5 6 7 आणि 8, तर एकूण किती झाले मग 78. तर हा ऑप्शन कुठे मिळतो आपल्याला, पर्याय क्रमांक 4 मध्ये भेटतो. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्स मध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात असाच नवीन एका व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.